मला एकही गावची जत्रा आठवत नाही जिकडं डोक्याला डोकं आपटलं नाहीये, एखाद्या सणातली मिरवणूक जिकडे भांडणं झालेली नाहीयेत, ना एखादं लग्न जिकडे पाहुणा रुसलेला आहे. हे झाले ऑर्डिनरी विषय. आता आपण बोलूया ग्रँड विषयांवर. ग्रँड विषय म्हणजे एकच, आपली वारी आणि आपली वारी सक्सेसफुल करणारा आपला वारकरी. काय वाटतं तुम्हाला? एवढी मोठी मॅनेजमेंट, एवढी लाखो करोडो लोक, कसं होत असेल हे management? We are talking about micro and macro management. छोट्यात छोटी गोष्ट आणि मोठ्यात मोठी मोठी गोष्ट. म्हणजे माऊलींची पालखी सजवण्यापासून ते तो त्या भाकरीचा ओंडा वळेपर्यंत एवढी ती लांब प्रोसेस आहे. मध्ये एवढी लाखो लोक, काय होत असेल, काय असेल, कुठली मिस्टिकल पॉवर असेल? मला एकच कळतं, हा सगळा अध्यात्म आहे, ही सगळं संतवाणी आहे, ऋषीमुनी आहेत, आपले ग्रंथ आहेत, आपले अभंग आहेत, आता हे आहेत. पण ह्याचं जेव्हा इम्प्लिमेंटेशन केलं जातं ना, त्याच्यातून जी स्पंदनं निर्माण होतात ना, ते हे सगळं मॅनेज करतं. म्हणजेच काय, चॅन्टिंग, नामाचा गजर, नामाचा गजर. When we repeat the things, when we repeat the things, it creates the vibrations. आपल्या विठ्ठलाच्या नामाच्या गजराचं तेच मॅजिक आहे. जेव्हा तुम्ही सतत ते बोलत राहता, हे काय असेल, हे मॅजिकल आहे सगळं. इकडे कोणी आदेश देणारा आहे का, तर नाहीये. हे सगळं सगळं मॅनेज होतंय का, तर ते होतंय का? सरेंडरन्स हा सर्वात पहिला मुद्दा. सरेंडर त्याला पूर्णपणे. अभी जो भी होगा आप देख लो, मैं तो आया हूं, बस बस तेरे दर्शन करने, तेरे चरणों में गिरना है, बस तू एक बार मुझे दर्शन दे दे. एवढं सोपं असतं ते. आणि तो भाव, ते intention makes it very clean and clear. तुमचा आत्मा किती शुद्ध आहे त्याच्यावरच सगळी पुढची संकल्पना आणि पुढची सगळी मॅनेजमेंट होते. आणि हे फक्त आपल्याला संत कुळामध्येच बघायला मिळणार, हे आपल्याला फक्त संतवाणीजमध्ये बघायला मिळणार, हे आपल्याला दुसरीकडे कुठे नाही मिळणार. It is not a corporate world, it is a Mauli's world. आणि तिकडे सगळ्यांना एंट्री आहे. पंढरीची वारी जयाची एकुळी, त्याची पायधुळी लागो मज. विठ्ठल विठ्ठल.